नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेताकडे आलो आहे आपण आज पुन्हा एकदा एका रानभाजीच्या शोधामध्ये. तर शेतामध्ये आपल्या पाहू शकता तुम्ही किती भारी सोनकईची फुलं फुललेत. सोनकई एकदम मस्तपैकी टवटवीत अशी फुललेली आहे. तर चला जाऊयात आपण शेताकडे, भात निसवलेत का नाही ते पण पाहू. आणि रानभाजी चाईचा जो बहार आहे मोहर, तो खूप सारी फुलवला आहे, तो शोधण्यासाठी चालू आहे आपण. चला किती भेटतो आपल्याला बघूयात. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून आपले रानभाजीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती जा आणि भरपूर सारे आपले रानभाजीचे व्हिडिओ ते नक्की बघा मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सोनकईची फुलं दाखवतो.
तर समोर आपण जे पाहताय ते आहेत सोनकीची फुलं. सोनकी हे एक मित्रांनो रानफुलं आहेत. तिचं बॉटनिकल नेम तुम्ही जर म्हणायचं ठरलं तर त्याचं बॉटनिकल नेम आहे मित्रांनो सेनेकियो बॉम्बेसिस, हे असं याचं बॉटनिकल नेम आहे. पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्रीमध्ये सध्या अनेक प्रकारची फुले फुलली आहेत, त्यातीलच हे सोनकी एक फुलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात तिचं पिवळी फुलं असतात. आपले जे खुरसणे असतात त्याच्याच प्रकारातलं हे फुलं आहे. भरपूर असे आपल्या शेताच्या बांधावरती आपल्याला हे फुलं पाहायला भेटतात. तसेच आपल्या जो डोंगर आहे त्या डोंगरावर पण आता भरपूर सारी फुलं आहेत. कळसुबाईच्या शिखरावर तर आता संपूर्ण डोंगरच पिवळा झाला आहे. हे बघा आपल्या शेताकडं पण सोनकीची फुलं आहेत. तर आपल्या प्रत्येक शेताच्या बांधावर त्या सोनकी फुलं आपल्याला फुललेली दिसतात. हे बघा इथे एक फुले आहेत आणि हे आपलं भात मस्तपैकी आता पोटऱ्यांमध्ये आलेलं आहे. थोड्या दिवसामध्ये हे आपलं 1008 नंबरचं हे भात आहे, हे निसवायला आलं आहे. परंतु हे बघा बांधाने भरपूर गवत असल्यामुळं उंदराने भरपूर खाल्लं आहे. अहो इथं खाली आहे ना, उंदराने खाल्लं आहे बघा. काही सशाने खाल्लं आहे तर काही उंदराने. बघा भरपूर इथं उंदरांना भरपूर खाल्लं आहे. हे असं आपलं सुंदर 1008 नंबरचं भात.
समोर आपल्या डोंगरावरती धुक्याची चादर आलेली आहे.
त्यानंतर वरती शेताकडे आलो आपण. वरतून जो नजारा आहे तिकडे वरती पण भरपूर सारी टेकडीवरती फुलं होती.
टेकडीवरती आलेलो आपण आता. वरचा शेत आहे आपलं, तिकडे आलेलो आहे. वातावरण एकदम शांत आहे, एकदम थंडगार हवा चालू आहे
आणि समोर जर बघितलं तुम्ही सगळीकडे आपल्याला एकदम थंडगार हवा चालू आहे सध्या.
आणि सोनकईची फुलं मात्र सगळीकडेच आपल्याला दिसून येतात.
आणि आजचं वातावरण खूप छान आहे. या वातावरणामध्ये मन एकदम चंचल होऊन जातं, कुठं बघू कुठं नाही.
बघा सगळे पिवळे पिवळे झालेले आहेत.
या बघा इकडं बांधावर पण मोठमोठी सोनकीची फुलं आहेत. आणि इथं हा आपला इथलं हे वावर, इथे हे पाणी आणि हे आपलं वाघ्याचं दगड. हे बघा, आपल्या प्रत्येक शेताच्या बांधावरती सोनकीची फुलं आहेत. हे बघा, इथं वरती जे आपलं डबामधलं जे भात आहे ते भात निसवलं आहे. हे बघा, परंतु भरपूर सारं सश्याने खाल्लं आहे. ससे इकडं वरती जास्त असल्यामुळं त्यांनी भातांची फार नुकसान केली. हे बघा, संपूर्ण भात आपलं सश्याने खाल्लेलं आहे. जंगलाच्या कडेला असल्यामुळं इथं भरपूर मोठ्या प्रमाणात ससे येतात आणि आपलं दरवर्षी जे भात आपलं नासधूस करून टाकतात. त्यांना शिकारी वाघरी पण लावतात. हे बघा, पूर्ण पोटात आलेलं भात निसवलं आहे, ते सगळं भाताची नुकसान करून टाकले. त्यांना जाळं पण मांडलं होतं, पण ते जाळ्यात पण फसले नाही. भरपूर मोठमोठं मोठा ससा आहे बघा, लेंड्या त्याच्या विष्ठा केली सश्याने, त्याच्या लेंड्या भरपूर मोठा लेंड्यात. आणि संपूर्ण हे वावराचं सगळंच बांधाने पण खाल्लं आहे. त्या वरच्या वावरामध्ये पण भात निसवलं आहे, त्याच्यात पाणी असल्यामुळे याचं कमी खाल्लं आहे. पण जिथे वावरामध्ये पाणी कमी आहे त्या जागेवर मात्र ससा भरपूर असं खातो आहे. बघा, ही लोंबट आहे ती निसवली होती लवकर, ती आता बाजण्याच्या स्थितीत पण आहे. बघा, इकडं पण पाणी नसल्यामुळं भरपूर सस्याने खाल्लं आहे. भरपूरच असं मोठमोठे ससे आहेत 2-3, त्यांनी भरपूर आपलं भाताचं काम करून टाकलेलं आहे. तर बघू मग आता भात निसवलं आहे, जेवढं राहील ते आपलं, जेवढं जंगली प्राणी खातील ते त्यांचं. तर चला जाऊया आता.
तर अशी आपल्या सशाने ना <clears throat> भाताची जाम नुकसान केली, म्हणजे लईच खालाय. त्याला वाघरी मांडल्या होत्या, पण ते चॅप्टर वाघरी ते पडला नाही, तर लय भामटा ससा आहे एकदम बेकार. असं उंदरांनी आणि सशाने भाताची इकडं कोरडीला वावर असल्यामुळं भरपूर सारी नुकसान केली. तर चला भात पाहिला आता, आता चाईचा मोर शोधायचा आपल्याला रानभाजी. बरेच लोकांनी तोडून नेला आहे, कारण भरपूर बाहेरची लोकं पण आपल्याकडे येतात. हे बघा, या जाळीवर थोडं आहे, बाहेरगावची लोकं पण आपल्याकडे भरपूर येतात मोर चाईचा मोर शोधायला, कारण आपल्याकडे भरपूर आहे ना. मग ज्या गावाला नाही त्या गावची लोकं आपल्याकडं हमेशा तर दरवर्षी येतात. कालच आई म्हणत होती गोणी घेऊन आली होती लोकं, मग त्यांनी भरपूर तोडून नेला असं वाटत आहे मला, कारण आता इथं लय राहत आहे, पण आता आपल्याला सध्या काहीच दिसत नाही. म्हणजे त्यांनी नक्कीच इथं शोधून नेलाय. आता आपल्याला जरासा इकडं वरती डोंगराकडे जायला लागलं शोधत शोधत.
तर चला शोधूयात बरं, भेटला तर भेटला. एक दिवस मागं आणला होता आपण, भाजी करून खाल्ला होता. पण आज म्हणलं चला व्हिडिओ बनवून शेताकडे चक्कर मारू. आणि लय भारी लागते. या चाईचा मोहर आहे ना, बनवला एक नंबर बनत आहे. अंड्याची जशी भुर्जी राहते ना, तसंच बनत आहे. आणि खायला भारी आणि आयुर्वेदिक भारी भारी लागत आहे. त्याच्यामुळं ह्या जिडं भेटेल मित्रांनो, बाजारात बरंच विकायला राहत आहे, तर तुम्ही तो घेऊन बनवून आणि खाऊ शकता. चला आपण जाऊ शोधायला, किती भेटत आहे पाहू आपण आता. इथं एका जाळीवर आहे बघा. भरपूर सारा आहे, पण अजून हा बारीक आहे. आपल्याला पूर्ण फुललेला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हा खोडीत नाही. भेटेल आपल्याला अजून भरपूर असं रान आहे आपल्याकडे फिरायला, त्या कुठंतरी गावसलच. इकडे वरती दिसलंय आपल्याला. चला, इथं आपल्याला दिसलंय. आता आपल्याला हात तोडायला लागेल, वेल ओढून घ्यायला लागेल. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आपण आता ह्या तोडून घेऊ.
तर समोरच एका जाळीच्या झाडावरती चाईचा आपल्याला बहार दिसला. तो बहारच तोडायसाठी आपण जाळीवरती चढलो. हे बघा, भरपूर मोठा काटेरी वनस्पती असते ही जाळीचं झाड, करवंदीचं झाड. त्याच्यावरती जास्त प्रमाणात आपल्याला चाईचा मोहर दिसतोय. हे बघा, असं मग वेल वेल वडून घ्यायचे आणि मग ते त्याच्यानंतर त्याचे तो बहार आहे मोहर तो काढून घ्यायचा. काटा पण भरला थोडासा, अजून वरती होतं पण खूप लांब असल्यामुळं हात पुरत नव्हता आपला. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण तोडून घेण्याचा प्रयत्न केला. तर चला आता इथं आपलं थोडंसं तर काम झालेलं आहे चाईचा बहार, तर अजून आपल्याला पुढे शोधायला जायला लागेल. तर बघा किती भेटले बघू आपण. वा, एवढं हातात एवढं आपल्याला भेटलेलं आहे.
तर हे बघा, एवढा असा चाईचा मोहर भेटला आपल्याला. तर आता मस्तपैकी घरी जाऊन स्वच्छ करून त्याची भाजी बनवायची. अजूनही होता पण जाळीला लय काटेत, अजून आपल्याला शोधायचे. चला व्हिडिओ कंटिन्यू पाहतो मी.
तर हे बघा, इथं फळं पण आलेले चाईची. याची पण खूप भारी भाजी होते. ते अजून बारीकच. हे बघा, हा चाईची पानं, ही फळं आणि फुलं. हे बघा, चायामध्ये मला वाटतं दोन प्रकार राहतात मित्रांनो आपल्या आतापर्यंतच्या अनुभवानुसार. एक नर मादी, ज्याला निको फळच येतात, फुलंच येतात, आणि या वेलाला फक्त फळं येतात डायरेक्टली. हे बघा, फक्त फळं. या फळांची पण एकदम भारी रेसिपी आहे, एकदम भारी अशी भाजी होते. तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती याची पहिले व्हिडिओ आहेत मित्रांनो, नक्कीच जाऊन बघा फळांची पण भाजी. तर चला जाऊयात अजून शोधायला आपण. भरपूर असा घनदाट असा आपला जंगल आणि सगळ्यात जास्त इकडे भीती आहे ती बिबट्याची. आमच्याकडे लय बिबट्याचं प्रमाण वाढलं आहे. 4 ते 5 बिबट्या आढळून येतात आमच्या परिसरामध्ये. संध्याकाळी भरपूर बिबटे आमच्याकडे येतात. चला शोधूयात आपण चाईचा मोहर अजून. चला, एवढा तर आपल्याला भेटलाय. हे बघा, एकदम छान असा फुलवलाय. तर नक्कीच याची भाजी होणार आहे, पण तो आपल्याला एवढीच भाजी नाही, तर आपल्याला अजून शोधायचं आहे. अजून कुठं भेटतो का नाही पाहिजे आणि भरपूर सारा आपल्याला घेऊन जायचं आहे, कारण याची थोडीच भाजी होईल. आपल्याला भरपूर अशी भाजी खायची आणि आपल्या पाहुण्यांना पण द्यायचं आहे. चला शोधूयात अजून आपण भेटतोय का कुठं.
तर चाईचा मोर घेऊन आलो तर शेताकडं. हे बघा, चुलत्याचं वावर आहे आणि त्याने बटाटे लावलेले तिकडं. इकडं हा आपला राखणदार, हा गावामध्ये पळून जाते म्हणून त्याला बांधून ठेवावं लागते. मग शेतामध्येच राहतो हा दिवसभर. हे बघा, वांगे लावलेले आहेत, मिरच्या लावल्या आहेत, त्यांना शेणखत टाकायचं काम चालू आहे. बघा, चुलते आपले शेणखत टाकायचं काम चालू आहे. वांगी आणि मिरच्या लागवड केलेली आहे त्यांनी. भरपूर मोठं वावर लावलेलं आहे.
भरपूर असा आपल्याला चाईचा बहार भेटलाय. तर चला, असं आपण शोधून आणलं आज भरपूर चाईचा बहार. नक्कीच याची रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. एकदम सोपी रेसिपी आणि खायला एकदम चवदार आणि चविष्ट आहे. बघा, पूर्ण फुललेला सापडला आपल्याला आणि भारी लागत आहे. चला, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. अजूनही आपल्या रानभाजींचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या रानभाजींचे व्हिडिओ बघत चला कंटिन्यू. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ बघा.